नमस्कार. महाराष्ट्र योग शिक्षक संघातर्फे आळंदी येथे चौथे राज्यस्तरीय योग शिक्षक संमेलन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. धुळ्यातील एकशे दहा योग साधकांचा सहभाग. जाणून घेऊया सविस्तर माहिती. योगा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संचलित महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे चौथे राज्यस्तरीय योग शिक्षक संमेलन तथा महायोगा उत्सव दोन हजार चोवीसचे आळंदी येथे उत्साहपूर्ण वातावरणात आयोजन करण्यात आले होते. दोन दिवसीय आयोजित सदर कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी फेस योगा प्रात्यक्षिके, प्रमुख अतिथींचे स्वागत, कार्यक्रमाचे उद्घाटन, स्मरणिकेचे प्रकाशन, तज्ज्ञ मान्यवरांचे मार्गदर्शन यांच्यासह सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. योगा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर मनोज नील पवार सर यांनी आपल्या प्रास्ताविकेत योग शिक्षक संघाचे ध्येयधोरणे व संघाच्या विविध मागण्यासंदर्भात निवेदन आपल्या प्रास्ताविकेत केले. कार्यक्रमास लोणावळा येथील योगाचार्य डॉक्टर शरदचंद्र भालेकर, लोणावळा योग इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष डॉक्टर मन्मथ घरोटे, स्वामी ओमानंद भारती, डॉक्टर सुभाष मरा महाराज देठे, जेजूर येथील राजेंद्र खेडकर या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास महाराष्ट्र योग शिक्षक संघाची राज्य कार्यकारिणी सह संपूर्ण जिल्ह्यातील कार्यकारिणी सदस्यांचे व योग साधकांचे मोठे सहकार्य लाभले. संपादक लक्ष्मण बडगुजर सह योगेश पाटील, वंदे भारत न्यूज अपडेट, धुळे.